ती दाढी कधी अमित शाह कातर पिटायला कळणार नाही त्या दा माणसाला दाढी अर्दी वगैरे काय नसते आणि दाढीचा आम्हाला सांगू नका कौतुक हा काय छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही बाबा हा ती गद्दारांची दाढी ती अफजल खानाची दाढी आहे लक्षात घ्या आणि ती शाहिस्ते खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने किरकोळ गोष्टी बोला काय स्टॅलिन यांनी सपोर्ट केलेला आहे त्यांनी एक ट्विट केलेलं आहे की तामिळनाडू प्रमाणेच्या समर्थन केलेलं आहे तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर अख्ख्या देशात एक वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडलेली हिंदी हिंदी विरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं की महाराष्ट्रानं तिची भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचा आम्ही स्वागत करतो आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या केंद्राच्या सक्ती विरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलंय इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल म्हणजे गेल्या काही दिवस ही महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावरती कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला ते धरून महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीने आम्ही जिंकली त्याचं कौतुक देशाने केले दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ही लढाई सुरू आहे या विरुद्ध आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्यानं दक्षिणेतल्या राज्यांनी खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा उलथवून टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली हे खरं आहे ज्या ज्या लोकांना कालच्या पक्षाबद्दल कालच्या विजय मिळाल्यावर त्यांनी असं विश्लेषण केलं की राज ठाकरे हे राजकारण करतात आणि त्याला उद्धव ठाकरे मात्र राज महायुतीतले नेते काय बोलतात त्याच्यावरती काळच्या मेळाव्यात ठरत नाही राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल आता धोका असेल तर त्याने कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रासंदर्भात मांडली आहे शक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना ते सत्ता विधानसभेत असेल तुमची रस्त्यावर आम्ही आहोत ही राजकीय विधानच असते हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा पंचावन्न वर्षापूर्वी हेच विधान केलं होतं डायरेक्टरला त्यांनी आपल्या निवासस्थानी बोलवून सांगितलं होतं नोकर भरती संदर्भात जेव्हा ते म्हटला की, की आम्ही भूमिपुत्रांना मराठी माणसांना घेणार नाही तेव्हा बाळासाहेबांचा हाच हेच वाक्य हा डायलॉग होता त्या अधिकाऱ्याला कि बाबा ठीक आहे तू जा आता इथून पण लक्षात ठेव तुझी विमान हवीत फिरत आहेत हवेत सत्ता असेल पण मुंबईच्या रस्ते आमची आहे ते विसरू नका तुम्हाला या रस्त्यावरनं फिरायचं आहे हे काय नॉन पॉलिटिकल विधान नव्हतं हे पॉलिटिकल विधान पण महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये ही सडकी बटाटे भरलेली आहे त्यांना ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर विशेषतः दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालण्याचं झालेलं आहे आणि त्यातून ते अशा प्रकारचे विधानं करतायत ठाकरेंना काय बोलावं सांगावं लागत नाही मग उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील त्याआधी बाळासाहेब ठाकरे प्रभोका ठाकरे फार मोठी परंपरा आहे लेखणी आणि वाणी लेखणी आणि वाणीच्या आणि कुंचलाच्या माध्यमातून ठाकरे यांनी महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन केलं

ये आप साफ हो गया है। आ, क्या रुदाली क्या गे रुदाय सुरू होण्या सुरू हूं आता रुदाली रण बर का जाहीरपणे तुमचं सुरू झालंय आता काय करा तुम्ही आणि एकनाथ शिंदे हे रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणा सुरू करा आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे थे। दोघांनी एकत्र बरं का कधी फडणवीस गातील कधी शिंदे टबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी वाजवतील आणि तुमतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच तर तुम्ही कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याची जागोजाग आहे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ठोकल्या आणि फाफडाचा नाश्ता करत असा त्या फोटो पाठवलाय मला आता ते बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत बर कांदापोहे खात नाहीत आता ते ढोकळा पापडा शेवगाट्या सकाळी त्यांचे नाश्त्याला बसलेत नातवा बरोबर आणि ते मुला नातवाला खात आहे त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाक अरे ती दाढी नकली आहे त्या ती दाढी कधी अमित शहा कातरपी त्याला कळणार नाही त्या माणसाला दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि दाढीचा आम्हाला सांगू नका कौतुक हा ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाही बाबा हा ती गद्दारांची आहे ती अफजल खानाची आहे लक्षात घ्या आणि ती खानाची दाढी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने हा अरे सुराव बुल हिंदी ऐसा लगता है कि अब सरकार की परिवर्तन जरूर होगा केंद्र से देखिए दक्षिण के राज्य जो है वो तो सालों साल से इस विषय पर लड़ रहे और उनकी जो भूमिका है वो आज की नहीं है कि हमारे ऊपर हिंदी मत थोपी लेकिन उसका मतलब है कि हिंदी हम बोलेंगे ही नहीं हम हिंदी बोलेंगे नहीं हमारे राज्य में हिंदी किसी को बोलने नहीं देंगे हमारी ये भूमिका नहीं हम हिंदी बोलते हैं आप देखा मैं हिंदी बोलता हूं मैं हिंदी पढ़ता हूं मैं हिंदी देखता हूं मैं हिंदी में सोचता हूं हमारी भूमिका है कि प्राथमिक स्कूलों हिंदी की जो शक्ति हो रही है वो तो हम होने नहीं देंगे वो तो हम होने नहीं देंगे और हमारी लड़ाई यहां तक सीमित है लेकिन फिर भी हमने एक जीत हासिल की है इस संघर्ष में और एम के स्टालिन जो मुख्यमंत्री है तमिलनाडु के तो उसने इस जीत के बारे में हमारा अभिनंदन किया और कहा है कि आपकी जीत है उससे हमें भी प्रेरणा मिलेगी के लड़ने के लिए जरूर हम उनको शुभकामनाएं देंगे लेकिन मुंबई में महाराष्ट्र में हिंदी बोलने के के ऊपर ऊपर किसी हमने रोक नहीं लगाई है हिंदी फिल्में फिल्म चलती है हिंदी थिएटर चलता है यहां। अब जाइए पृथ्वी थिएटर है या सत्यजी दुबीटी का थिएटर है ये सब थियेटर यहाँ चलते हैं हिंदी गाने चलते हैं हिंदी संगीत चलता है हिंदी प्रोग्राम चलते हैं हिंदी किताबें यहाँ आती है यहाँ हिंदी अखबार चलते हैं हमारी बात केंद्र से झगड़ा है सरकार से वो आप जो प्राथमिक शिक्षा है उसके ऊपर जो त्रिसूत्री की जो बात करते हो आप उसमें हिंदी आप नहीं लाद सकते दोनों दोनों का बयान कि भाई एक साथ आए सिर्फ राजनीति के अच्छा ठीक आ आ गए गए ना राजनीति के लिए आ गए तो आप किसके लिए आ गए भाई एक शिंदे देवेंद्र फडणवीस आप एक साथ किसके लिए आ गए है सोशल वर्क करने के लिए आए है क्या आपकी संपत्ति जो बनाई है वो बांटने के लिए आए हैं अशोक अशोक तवान सुनील तटकरे प्रफुल पटेल एकनाथ शिंदे अजीत पवार देवेंद्र एक साथ क्यों आए हैं मुझे बताइए ऐसा कौन सा महान विचार लेकर आप आए हैं जी हाँ अगर आप कहते हैं कि राजनीति के, के लिए, तो हाँ, समझ लीजिए हम राजनीति के लाये हैं और ये राजनीति महाराष्ट्र में मराठी हित के लिए राहुल तो गांधी ने बड़ा किया है बिहार में कल एक बिजनेस मैन की दिन हत्या की गयी कहा गया बीजेपी और जो नीतीश कुमार है अब बिहार को एक क्राइम कैपिटल बना रहे क्योंकि दिन दहाड़े जो है एक बिजनेस मैन की दिन दहाड़े मौत की गई सरकार किसकी है वहां नीतीश कुमार और बीजेपी की सरकार है और मैं देखता हूं बिहार में आजकल पटना में पटना के आसपास इस प्रकार के हत्याएं फिरौती अपहरण के